जय शिवराय शेतकरी मित्रांनो, काल प्रसारमाध्यमाशी बोलताना अजित पवार यांनी महत्त्वपूर्ण माहिती नमो शेतकरी योजनेसंदर्भामध्ये हिंट दिली होती. तर त्यामध्ये बोलताना असं सांगितलं होतं की त्यांनी मंगळवारी कॅबिनेट बैठक ही होणार आहे आणि त्या कॅबिनेट बैठकमध्ये महत्त्वाचे निर्णय देखील घेण्यात येणार आहे. तर त्यासोबतच त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थी आहे, म्हणजे बुधवारी. आता गणेश चतुर्थी निमित्त शेतकऱ्यांना नमोच्या हप्त्याची ही आतुरता लागलेली आहे. तर शेतकऱ्यांना पंधरा ऑगस्टला सुद्धा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार अशी चाहूल लागली होती. त्यासोबतच त्यानंतर बैलपोळा सणानिमित्ताने तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो सन्मान निधीच्या सातव्या हप्त्याचे वितरण होणार, तो देखील हप्ता म्हणजे तो देखील दिवस गेला. त्यासोबतच आता गणेश चतुर्थीच्या निमित्तानं देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्या संदर्भामध्ये वितरण होणार का? यासोबतच आता जे काही काल प्रसारमाध्यमाशी बोलताना अजित पवार यांनी सांगितले होते की की जे आता नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहे, जे काही राज्यामध्ये त्र्याण्णव लाख लाभार्थी आहे, यांना आता जे पी एम किसान सन्मान निधीचा दोन ऑगस्ट रोजी हप्ता वितरित करण्यात आला, त्याच शेतकऱ्यांना आता पात्र शेतकऱ्यांना सातवा हप्ता नमोचा मिळणार आहे. पण म पंचवीस दिवसाचा कालावधी लोटला आहे. राज्य सरकारला जे काही आता वर्षाकाठी चौथ्या महिन्याला शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयाचा हप्ता वितरित करायचा असतो, आज पाच महिन्याचा कालावधी लोटला आहे, पण शेतकऱ्यांना जो काय हप्ता तो नियमितपणे शेतकऱ्यांच्या खात्यावर आला नाही. आज दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक संपूर्ण निसर्गानं हिरावून घेतलं. उभ्या पिकामध्ये शेतकऱ्यांना जे काय आता पूर परिस्थिती निर्माण झाली होती ते संपूर्ण हातातोंडाशी आलेली सोयाबीन गेली. तर आता या संकटाच्या काळामध्ये जर शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपयाचा हप्ता जे काही योजना तुम्ही राबवली राज्य सरकारने ती जर मिळत नसेल तर कुठंतरी शेतकऱ्यांप्रती हे सरकार कुठंतरी कमी पडत आहे, हे सुद्धा आता या प्रकारातून दिसून येत आहे. शेतकऱ्यांना किमान जे काय चार महिन्यामधून दोन हजार रुपयाचा हप्ता मिळतो तो तरी प्रामाणिकपणाने या सरकारनं द्यायला हवा. आज बैठक झाली पण आत्तापर्यंत तरी शासन निर्णय निर्गमित झालेला नाही. तर जो ज्या दिवशी शासन निर्णय निर्गमित होईल किंवा आज किंवा उद्या किंवा या आठवड्यामध्ये किंवा सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यापर्यंत तरी शासन निर्णय निर्गमित झाल्याशिवाय अर्थमंत्र्याची जी काय अर्थ खात्याची पैशाला मंजुरी मिळत नाही त्या नमो शेतकरी योजनेच्या, त्याच्यानंतर जी आर काढण्यात येतो प्रशासकीय मान्यतेनुसार. जी आर काढल्यानंतर ज्या ज्या शेतकरी पात्र आहे त्या शेतकऱ्यांना जो काही निधी आहे तो वितरित केला जातो. पण सरकार शेतकऱ्यांवर किती काळोख पसरला की शेतकऱ्यावर किती संकट पसरलं तरी सरकार आपल्या हिताचाच निर्णय घेत असते. आज शेतकऱ्यांवर एवढा मोठा दुष्काळ पसरला आहे तर किमान शेतकऱ्यांना जे काय आता ज्या योजना आहे त्या योजनेद्वारे दोन हजार रुपये वितरित करण्याचं काम त्वरित करायला पाहिजे होतं, पण ते काही झालं नाही. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.